नमस्कार मैत्रिणींनो, CHHAYA RECIPE YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण इथं बनवणार आहोत कवळ्या मक्याचे थालीपीठ. तर त्यासाठी मी इथं 2 मक्याचे कणीस घेतले. आपण याचे इथं दाणे काढून घेणार आहोत. हे दाणे आपल्याला मिक्सरमध्ये थोडे फिरून घ्यायचे. मी इथं मिक्सी जार घेतला आहे. मिक्सरमध्ये आपण हे थोडे दाणे फिरून घेऊ. मक्याचं मी इथं वाटण करून घेतलं, एका ताटामध्ये काढून घेतो. थालीपीठमध्ये घालण्यासाठी मी इथे एक कांदा घेतला आहे, तो बारीक कट करून घेतला आहे, तो आपण यामध्ये घालून घेऊया. 4 ते 5 हिरवी मिरची आणि लसूणची मीठ बारीक वाटण करून घेतलं आहे, ते पण आपण यामध्ये घालून घेऊया. चिरलेली बारीक कोथिंबीर, जिरा, हळदी पावडर, नुसार मीठ. यामध्ये आता आपण गव्हाचा आटा ॲड करून घेऊया. आता आटा आणि हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. थालीपीठ बनवायचा आपला आटा इथं तयार झाला आहे. आता आपण लगेच थालीपीठ बनवूया. थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे प्लॅस्टिक घेतले आहे. त्यासाठी आपल्याला पाणी लागून थोडं प्लॅस्टिकवरती थोडं पाणी टाकून घ्यायचं. हे झालं आपलं थालीपीठ तयार. थोडंसं हातावरती थालीपीठ घ्यायला पाण्याला आपल्या हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. न चिपकता हे थालीपीठ व्यवस्थित निघून जातं. मी इथं गॅसवरती तवा ठेवून घेतला आहे. त्यावर आपण सर्वप्रथम थोडं तेल घालून घेऊया. आणि आता आपलं इथं थालीपीठ टाकून घेऊ. थालीपीठ आता आपण पलटी करून घेऊया. पलट करून दोन्ही साईडला आपल्याला छान असं थालीपीठ इथं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला आपलं थालीपीठ व्यवस्थित शेकून झालं आहे. खूप छान असं थालीपीठ भाजलं आहे आपलं इथं. पलटी करून पण बघा.
तर मैत्रिणींनो, माझे इथं सर्व थालीपीठ बनवून झाले. खूप छान असे आपले इथं हे थालीपीठ बनले, सॉफ्ट आणि मुलायम एकदम असे आपले इथं थालीपीठ बनवून तयार झाले. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी? तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.